Hey, this is Shefali Bagga and here's wishing Sohail Sheikh a very very happy birthday. भगवान आपको सारी खुशियां दे, बहुत अच्छे से अपना जन्मदिन मनाएं आप आज और हमेशा खुश रहें, मुस्कुराते रहें। Enjoy your day to the fullest.
अस्सलाम वालेकुम। मैं शमीम हासिम खान पठान आज सोहेल शेख, संपादक वॉइस ऑफ महाराष्ट्र, इनके जन्मदिन के तौर पर उन्हें बहुत सारी मुबारकबाद देना चाहूँगी। अल्लाह से ये दुआ करूँगी कि अल्लाह ताला उन्हें उम्र दराज करे, उन्हें खूब सारी कामयाबी दे, उन्हें बहुत सारा नामो अमाल और लोगों में एक रिस्पेक्ट दे। आमीन। जज़ाकल्लाह खैर।
अस्सलाम नाज़रीन, मैं आपका शाहरुख एस के। आज हमारे अजीज़ दोस्त वॉइस ऑफ महाराष्ट्र के संपादक सोहेल भाई शेख, इनका जन्मदिन है। सोहेल भाई को जन्मदिन की बहुत बहुत मुबारकबाद और अल्लाह आपको हर मुकाम पे कामयाबी अता फरमाए।
अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं आपका भाई साहिबा चिश्ती कवाल। आज हमारे voice of Maharashtra news channel के संपादक अध्यक्ष जनाब सोहेल भाई, इनका जन्मदिन है। इनको जन्मदिन की बहुत बहुत मुबारकबाद। मौला इनको सलामत रखे, हर परेशानी मुसीबत से बचाए। ऐसे ही आप काम करते रहे गरीबों के लिए, सबके लिए। आपको अल्लाह हमेशा खुश रखे। फिर से दिल की गहराई से आपको जन्मदिन की बहुत बहुत मुबारकबाद। मैं कवाल साहिबा चिश्ती आपका भाई।
अस्सलाम वालेकुम, मैं आपका भाई तौसीफ़ जुनैदी कव्वाल। ये बताते हुए बहुत खुशी हो रही है कि वॉइस ऑफ महाराष्ट्र के संपादक सोहेल भाई शेख, इनका जन्मदिन है। सोहेल भाई को जन्मदिन की ढेर सारी मुबारकबाद। अल्लाह उम्र दराज करे, अल्लाह खूब बुलंदियाँ अता करे। सोहेल भाई शेख को मेरी जानिब से जन्मदिन की ढेर सारी मुबारकबाद।
अजीज़ानो दोस्तों, हमारे भतीजे और वॉइस ऑफ महाराष्ट्र के संपादक और सोहेल शेख, इनका आज सालगिरह है। अल्लाह इनकी उम्र दराज करे और अच्छे और नेक जायज़ काम अल्लाह इनसे ले। इनको मेरी बहुत बहुत बधाई। जय हिंद, जय भारत।
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी रियाज मुल्ला, पत्रकार, पुणे माझा न्यूज आणि केंद्रीय पत्रकार संघ पुणे शहर अध्यक्ष. आज आमच्या आमचे मित्र, समाजाची ज्यांना आवड आहे, समाजकार्यातून आज पत्रकारितेमध्ये त्यांनी पाऊल टाकलं. व्हॉइस ऑफ महाराष्ट्राचे संपादक सोहेल शेख यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मी त्यांच्या भावी वाटचालीसाठी माझ्या टीमकडून, केंद्रीय पत्रकार संघामार्फत मी त्यांना अ, त्यांना या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हमारे पत्रकार सहकारी वॉइस ऑफ महाराष्ट्र के संपादक श्री सोहेल भाई शेख, इनको जन्मदिन की बहुत बहुत मुबारकबाद।
नमस्कार, मी असलम बागवान. सोहेल शेख, संपादक, व्हॉइस ऑफ महाराष्ट्र यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
श्री सोहेलभाई शेख यांना प्रॉपर लर्निंगकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सोहेलभाई शेख हे पत्रकार असून तसेच सामाजिक विविध कार्यक्रमामध्ये विविध नेहमी अ, कार्यरत असता, नेहमी ॲक्टिव्ह असता. त्यांच्यामुळे समाजाला भरपूर काही फायदा होतो आहे. जसंच प्रॉपर लर्निंग हे एज्युकेशनमध्ये भरपूर विद्यार्थ्यांना अ, म्हणजे गायडन्स करते आणि स- अ, फायदा करून देते, असेच सोहेलभाई शेख हे पण प्रत्येक कार्यामध्ये, जिथे सामाजिक कार्य आहे तिथे ते कार्यरत असतात.
सुमेल रजा ह्युमॅनिटी फाउंडेशन से सोहेल शेख, वॉइस ऑफ महाराष्ट्र को जन्मदिन की बहुत बहुत मुबारक.
मैं इसाक भाई पानसरे, भारतीय जनता पार्टी अल्पसंख्यक मोर्चा, पुणे शहर सरचिटणीस. हमारे दोस्त सोहेल भाई शेख, उनको जन्मदिन की बहुत सारी शुभकामनाएं. उनका जन्मदिन, अल्लाह उनको हर नेक काम में हिम्मत करने का मौका दे.
जय हिंद. सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार सोहेल शेख यांना डिफेन्स और लिंक डी एफ एल ग्रुपतर्फे वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. सोहेल शेख यांनी असेच पुढे चांगले काम करत राहो.
व्हॉइस ऑफ महाराष्ट्र अ, सोहेलभाई यांचा वाढदिवसानिमित्त मी आणि माझे कोंढवा ट्राफिकचे सर्व स्टाफ यांच्या वतीने अ, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी स्वाती गायकवाड, आझाद समाज पार्टी, पुणे जिल्हा अध्यक्ष. व्हॉइस ऑफ महाराष्ट्राचे सोहेल भाई शेख यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा आमच्या आझाद समाज पार्टीच्या वतीने. जय.